महाविकास आघाडीचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा कोण यावरून गेल्या काही दिवसात महाविकास आघाडीमध्ये संघर्ष सुरू असल्याचं पाहायला मिळत होतं. ठाकरे गटाकडून उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी सातत्यानं होत होती. मात्र आता स्वतः उद्धव ठाकरे यांनीच मविआच्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात याबाबत एक महत्त्वाचं विधान केलंय. मुंबईतील षण्मुखानंद सभागृहात झालेल्या या मेळाव्यात आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदावरून कोणतेही मतभेद नाहीत. काँग्रेस किंवा शरद पवारांच्या राष्ट्रवादीनं त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करावा, मी इथे त्याला माझा पाठिंबा जाहीर करतो, असं वक्तव्य ठाकरेंनी केलंय. खरं तर लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासूनच ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी वारंवार उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी लावून धरली होती. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी मुख्यमंत्री पदासाठीच दिल्ली दौरा करत काँग्रेस हायकमांडची भेट घेतल्याचं सुद्धा बोललं गेलं. मात्र तरी देखील आज उद्धव ठाकरे यांनी जाहीरपणे काँग्रेस आणि शरद पवार गटाला त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा घोषित करण्याची मागणी केली आहे. त्यामुळे सुरुवातीला मुख्यमंत्रीपदासाठी अडून बसलेल्या ठाकरेंनी आता अचानक नमतं का घेतलंय, यामागं काय कारणं असू शकतात, जाणून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं धोक्याचं आहे, बिन चेहऱ्याची निवडणूक असू शकत नाही. लोकसभेत महाविकास आघाडीला झालेलं मतदान उद्धव ठाकरेंकडे बघूनही झालंय, त्यामुळं मविआनं उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करावं असं वक्तव्य केलं होतं. एकूणच काय तर उद्धव ठाकरेच महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा असतील हे ठसवण्याचा प्रयत्न वारंवार ठाकरे गटाकडून करण्यात आला. उद्धव ठाकरे यांनी केलेला दिल्ली दौरा हा देखील यासाठीच असल्याची चर्चा मध्यंतरी रंगली होती. उद्धव ठाकरे हे संजय राऊत आणि आपल्या कुटुंबियांसोबत दिल्ली दौऱ्यावर गेले होते. यावेळी त्यांनी सोनिया गांधी, राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली. त्यामुळेच आता उद्धव ठाकरे हे थेट हायकमांडला भेटून मुख्यमंत्री पदासाठी सेटिंग लावतायत अशी चर्चा झाली. याशिवाय जेव्हा उद्धव ठाकरेंना पुन्हा मुख्यमंत्री व्हायला आवडेल का असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा महाविकास आघाडीतील इतर सहकाऱ्यांना विचारा, शिवाय जर कोणाची हरकत नसेल तर सर्वांनी मिळून मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करावा असं ठाकरेंनी म्हटलं होतं. याशिवाय नुकतंच संजय राऊत यांनी मुख्यमंत्री पदावरून बोलताना आम्हाला कोणत्याही सर्वेची गरज नाही, कोणत्याही परिस्थितीत राज्यात ठाकरे दोन सरकार येणार म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार येणार असं वक्तव्य केलं होतं. याशिवाय महाविकास आघाडीचं सरकार येऊन आमचाच मुख्यमंत्री होणार आहे, नाना पटोले यांच्याकडे मुख्यमंत्री पदासाठी चेहरा असेल तर त्यांनी जाहीरपणे सांगावं, आम्ही त्या नावाचं स्वागतच करू असं वक्तव्य केलं होतं. राऊत यांच्या या वक्तव्यावर काँग्रेसच्या पृथ्वीराज चव्हाण यांनी निवडणुकीत ज्या पक्षाला जास्त जागा मिळतात त्या पक्षाला मुख्यमंत्रीपद मिळतं अशी आमची परंपरा आहे. महाविकास आघाडीचा जाहीरनामा हा चेहरा असतो, त्यामुळं उद्धव ठाकरे हे महाविकास आघाडीचा चेहरा असतील याला मान्यता मिळेल असं वाटत नाही असं वक्तव्य केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याला शरद पवार यांनीही दुजोरा दिला होता.
त्यामुळं मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्यावरून महाविकास आघाडीत बऱ्याच दिवसांपासून घडामोडी घडत होत्या. पण आता स्वतः उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्रीपदाचा हट्ट सोडत माघार घेण्याचं पहिलं कारण म्हणजे मतदारांमध्ये जाणारा मेसेज टाळणं. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागल्यापासूनच ठाकरे गट वारंवार मुख्यमंत्रीपदाचा चेहरा उद्धव ठाकरेच असावेत अशी मागणी करताना दिसतोय. तर महाविकास आघाडीतील इतर पक्ष मात्र महाविकास आघाडी हाच आमचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आहे आणि मुख्यमंत्री पदापेक्षा महायुतीला हरवणं हेच आमचं ध्येय असल्याची भूमिका घेताना दिसतायत. यामुळं कुठंतरी उद्धव ठाकरे टार्गेटवर आल्याचं दिसून आलं. उद्धव ठाकरे यांची मुख्यमंत्रीपदाची महत्वाकांक्षा समोर येऊन त्यांच्याबद्दल निगेटिव्ह मेसेज लोकांमध्ये जात असल्याच्या चर्चा आहेत. शिंदेंच्या बंडानंतर उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत सरकारी निवासस्थानातून बाहेर पडले होते. त्यामुळे उद्धव ठाकरेंना सत्तेची लालसा नाही हे नरेटिव्ह लोकांमध्ये जाऊन उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती मोठ्या प्रमाणात वाढली होती. त्यानंतर शिंदे गटाच्या नेत्यांनी वारंवार उद्धव ठाकरेंवर सत्तेसाठी काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्याचे आरोप केले. भाजपनंही ठाकरेंवर मुख्यमंत्री पदासाठी दोन हजार एकोणीसला आम्हाला दगा दिल्याचा आरोप केला. पण पक्ष फुटला तरी उद्धव ठाकरे पुन्हा उभे राहिल्यामुळं त्यांच्या नेतृत्वाचं कौतुक झालं. भाजप विरोधात असलेली प्रचाराची लाईन उद्धव ठाकरेंनी जास्त ठळक केली. त्यामुळं भाजपच्या फोडाफोडीच्या राजकारणाला कंटाळलेला मतदार ठाकरेंच्या पाठीशी उभा राहिला. अशा परिस्थितीत जर उद्धव ठाकरेंकडून वारंवार मुख्यमंत्रीपदाची मागणी करण्यात आली किंवा त्यासाठी उद्धव ठाकरे जर अडून बसले तर मात्र ठाकरेंबद्दल चुकीचा मेसेज जाऊ शकतो. त्यामुळंच कुठंतरी ठाकरेंनी यू टर्न घेतल्याच्या चर्चा होतात. ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाबद्दल नमतं घ्यायचं दुसरं कारण सांगितलं जातं ते म्हणजे काँग्रेस पवारांना भूमिका घ्यायला भाग पाडणं. मुख्यमंत्री पदाच्या चेहऱ्यावरून मविआत चर्चा होत असल्या तरीही शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसच्या बड्या नेत्यांनी यावर ठोस भूमिका घेतली नाही. आघाडी हाच आमचा चेहरा असं म्हणत दोन्ही पक्षांनी ना ठाकरेंना पाठिंबा दिला आणि नाही त्यांना विरोध केला. मुख्यमंत्रीपद हे आपलं टार्गेटच नाही हे बिंबवण्याचा प्रयत्न दोन्ही पक्षांकडून सुरू आहे. त्यामुळे यामध्ये उद्धव ठाकरे गटाच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह निर्माण झालं. अशातच शिवसैनिकांनी आज उद्धव ठाकरेंना उद्देशून लिहिलेलं पत्र मिलिंद नार्वेकर यांच्याकडे सुपूर्द केलंय. यामध्ये त्यांनी जर महाविकास आघाडी तुम्हाला मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित करत असतील तरच प्रचार प्रमुखाची जबाबदारी स्वीकारा, अन्यथा फक्त आपल्या शिवसेनेच्या उमेदवारांचाच प्रचार करा, जेणेकरून आपले जास्त उमेदवार निवडून येतील. मविआच्या इतर पक्षांचा प्रचार करण्यात काही अर्थ नाही. लोकसभेला तसं केल्यानं आपल्या जागा कमी झाल्या. यामागं मविआच्या इतर पक्षांचं वेगळंच राजकारण असल्याचाही संशय शिवसैनिकांनी व्यक्त केलाय. त्यामुळंच उद्धव ठाकरेंनी थेट मेळाव्यातून मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करण्याची अप्रत्यक्ष मागणीच केल्याचं सांगितलं जातं. समजा जर काँग्रेस राष्ट्रवादीनं ठाकरेंना मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं तर ठाकरे तिन्ही पक्षांसाठी काम करण्याचा निर्णय घेऊ शकतील आणि तसं नाही झालं तर ठाकरे फक्त आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी काम करून जास्त उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न करताना दिसतील असा मेसेज देण्याचा ठाकरेंचा प्रयत्न आहे असं बोललं जातंय. ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाच्या चर्चेवरून माघार घेण्याचं तिसरं आणि शेवटचं कारण सांगितलं जातं ते म्हणजे काँग्रेसशी जुळवून घेणं.
उद्धव ठाकरेंनी यावेळी मुख्यमंत्री पदासाठी सगळे प्रयत्न केल्याचं पाहायला मिळालं. दिल्लीत जाऊन काँग्रेस हायकमांडसोबत जवळीक वाढवून मुख्यमंत्री पदासाठी प्रयत्न केल्याच्या चर्चा रंगल्या. मात्र तरी देखील काँग्रेसकडून उद्धव ठाकरेंना कुठलाही सकारात्मक प्रतिसाद मिळालेला दिसत नाहीये. उलट काँग्रेसनं ज्याच्या जास्त जागा त्यांचाच मुख्यमंत्री अशी भूमिका घेत ठाकरेंशी थेट वैर घेण्याचंही टाळलंय. त्यामुळं एकूणच काँग्रेसच्या ठाम भूमिकेमुळं उद्धव ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदासाठीच्या प्रयत्नांना यश मिळताना दिसत नाहीये. त्यामुळं सध्याच्या परिस्थितीत उद्धव ठाकरेंकडे थेट माघार घेण्याशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नसल्याचं दिसून येतंय. कारण उद्धव ठाकरेंच्या सगळ्या प्रयत्नांनंतरही काँग्रेसनं काहीच दाद दिली नसल्यानं आता उद्धव ठाकरेंकडे मुख्यमंत्री पदासाठी थेट मविआतून बाहेर पडण्याचाच पर्याय उरतो. मात्र आत्ताच्या स्थितीत जर उद्धव ठाकरेंनी हा निर्णय घेतला तर तो त्यांच्यासाठीच अडचणीचा ठरू शकतोय. हे ओळखूनच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाची आपली मागणी मागे घेतली आहे असं बोललं जातं. एकूणच आता मुख्यमंत्री पदासाठी अडून बसल्यास हाती काहीच लागणार नाही हे ओळखूनच उद्धव ठाकरेंनी मवाळ भूमिका स्वीकारल्याची चर्चा होते. याबद्दल तुम्हाला काय वाटतं? उद्धव ठाकरेंनी घेतलेला युटर्न त्यांच्यासाठी फायद्याचा ठरेल का? आणि मविआमध्ये सध्या मुख्यमंत्री पदासाठी योग्य चेहरा कोण आहे? याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.